नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या गुरुप्रतिपदा आहे आणि उद्या गुरुवारसुद्धा आहे. तर गुरुप्रतिपदा ही दत्त संप्रदायामध्ये खूप मोठी मानली जाते आणि हा उत्सव गाणगापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर आज आपण ह्या दिवसाचे महत्त्व काय आहे, उद्या पूजा, सेवा, आरती आणि नैवेद्य काय दाखवायचं आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण पहिली या दिवसाची आपण थोडी माहिती जाणून घेऊया. बघा, माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला गुरुप्रतिपदा असे म्हटले जाते. ह्याचेच कारण म्हणजे द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केले होते. याच दिवशी श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी कर्दळीवनात हे गुप्त झाले होते आणि निजगमनास जाताना स्वतःच्या निर्गुण पादुका स्वामींनी श्री क्षेत्र ganagapur येथे सेवेसाठी ठेवल्या होत्या आणि ते ठेवल्या आहेत अशी मान्यता आहे. म्हणून हा दिवस खूप मोठ्या उत्साहाने सगळीकडे साजरा केला जातो. तर बघा, दत्त संप्रदायासाठी ही किती मोठी गोष्ट आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि दत्त संप्रदाय हा किती मोठा आहे हे सुद्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि जेव्हा आपण गुरुचरित्राचे पारायण करतो तेव्हा या सगळ्या गोष्टी आपल्याला अध्यायामध्ये वाचनात येतात आणि आपल्याला सगळ्यांना हे माहितीसुद्धा आहे. तर उद्या आपल्याला पूजा कशी करायची आहे ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, तुम्ही उद्या तुमच्या देवारात सुद्धा पूजा करू शकता. अजिबात कंपल्शन नाही आहे की सेपरेट मांडणी करायची आहे. जर करणार असाल तर नक्की करू शकता. अगदी साधी सोपी मांडणी आहे, काही मोठी नाही आहे. तुम्ही पाट चौरंग घेऊ शकता, त्यावरती एक छान वस्त्र घाला, त्याच्यानंतर पहिली दिवा प्रज्वलित करून घ्या, त्यानंतर गणपती बाप्पांची पहिली आपल्याला स्थापना करायची आहे. तर आता इथं मी दाखवत नाही आहे, मी फक्त आता तुम्हाला साधी सोपी पूजा कशी करायची आहे ते दाखवते. गणपती बाप्पांना अभिषेक घाला, ओम गंगणपतये नमः असं म्हणून तुम्ही अभिषेक घालून पाण्याचा, दुधाचा तुम्ही मांडणी करू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडं जर दत्त भगवानांचा किंवा दत्तात्रेयांचा जर छोटी मूर्ती, फोटो किंवा काहीही असेल, भले तो किती मोठा असेना छोटा असेना, त्याला काहीही फरक पडत नाही. फोटो असेल, मूर्ती असेल, ती तुम्ही ठेवून घ्या.
मूर्ती असेल तर अभिषेक घाला उद्या छान आणि मग तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर बरोबरच आपल्या स्वामी महाराजांची सुद्धा उद्या पूजा करायची आहे. तर त्यांची सुद्धा आपल्याकडं मूर्ती, फोटो जे काही असेल, मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्या, जर फोटो असेल तर छान पुसून घ्या. त्यानंतर तुम्ही छान अष्टगंध, त्याच्यानंतर कुंकू, नंतर तुम्हाला मेन म्हणजे आपल्याला हिना अत्तर उद्या लावायचा आहे. दत्त भगवानांना पण लावायचं आहे, स्वामी महाराजांना पण लावायचं आहे. जर हिना अत्तर नसेल आपल्याकडं तर कुठलंही अत्तर हे तुम्ही उद्या लावू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला फुलं, हार, तुळशी हे सगळं तुम्ही उद्या वाहून घ्या. त्याच्यानंतर छान धूप, दीप हे सगळं तुम्ही लावून घ्या. त्यानंतर उद्या आपल्याला दत्त भगवानांची आरती करायची आहे आणि उद्या महाराजांची, गणपती बाप्पांची सुद्धा तुम्हाला उद्या आरती करायची आहे. आता ही अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे, ही तुम्ही केली नाही तरी चालेल. मग तुम्ही देवघरामध्ये सुद्धा असा अभिषेक करून जिथं दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची मूर्ती आहे तिथं सुद्धा ठेवली तरी आणि मग पूजा केली तरीही सुद्धा चालू शकतं. उद्या महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 11 माळी श्री Swami Samarth हा जप करायचा आहे किंवा एक माळ करू शकता आणि एक माळ तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा पहिली जप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर गुरुचरित्र पोथीमधील तुम्हाला 2 अध्याय, 51 आणि 52वा अध्याय तुम्हाला उद्या न विसरता वाचायचा आहे. बघा, आपल्याला आपल्या सगळ्यांच्याकडे गुरुचरित्र ही पोथी आहे, त्याच्यामधील 51 आणि 52 हे 2 अध्याय उद्या आपल्याला वाचायचे आहेत. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही वाचू शकता. 12 ते 12:30 ही फक्त भिक्षेची वेळ असेल, तो फक्त सोडा आणि दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हे 2 अध्याय वाचू शकता. वर्किंग आहे, संध्याकाळी येऊन हातपाय धुवून स्वच्छ कपडे घालून बाहेरचे कपडे बदलून मग सुद्धा तुम्ही वाचू शकता. पण उद्या हे 2 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. एक माळ किंवा 11 माळ श्री Swami Samarth आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो जप करायचा आहे. दिवसभरमध्ये कधीसुद्धा तुम्ही दत्त बावनी ऐकायला विसरू नका. यूट्यूबवरती लावून द्या, घरात सगळी लोकं ऐकतील. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा, उद्या तुम्हाला काय नैवेद्य दाखवायचं आहे, तर उद्या तुम्हाला वरण, भात, चपाती, कोशिंबीर आणि घेवड्यांच्या शेंगाची भाजी ही तुम्हाला दाखवायची आहे. आता उद्या तुम्ही बघा, बरीच लोकं फक्त 2च नैवेद्य काढतात, एक स्वामींसाठी काढतात आणि एक दत्त महाराजांच्यासाठी काढतात. जर तुम्हाला 6 नैवेद्य तुमच्याकडे दाखवत असेल तर तुम्ही 6 काढा, आमच्याकडे फक्त 2च दाखवतात, एक स्वामींसाठी आणि एक दत्त महाराजांच्यासाठी. सो 2 तुम्ही नैवेद्य काढू शकता. आता गोड उद्या काय करायचं, तर उद्या बेसन लाडवाला अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही भले तुम्ही रेडीमेड बाहेर जे मिळत असतील ते घेऊन या, किंवा तुम्हाला आज जर संध्याकाळी आंघोळ करून बेसन लाडू जर बनवता आले तर तुम्ही आज संध्याकाळी अगदी 2 किंवा 5 बेसन लाडू बनवून उद्या तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकता. आता बेसन लाडवाचा नैवेद्य दाखवताना तुम्हाला एका सेपरेट वाटीमध्ये किंवा बाउलमध्ये तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. तो दाखवल्यानंतर जनरली आपण काय करतो की नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच एक 15 मिनिटामध्ये किंवा अर्धा तासामध्ये काढून घेतो आणि मग तो आपण जेवतो. तर बाकीचा नैवेद्य तुम्ही उद्या जेवायचा आहे, पण बेसन लाडवाचा नैवेद्य उद्या तुम्हाला पूर्ण दिवस पूर्ण रात्र झाकून ठेवायचा आहे आणि शुक्रवारी सकाळी उठून तुम्ही तो घरच्यांना प्रसाद म्हणून तो वाटू शकता किंवा देऊ शकता आणि मग तुम्ही तो संपवला तरी हरकत नाही. तर बघा, उद्या सकाळी हे सगळं करा, दोन्ही अध्याय वाचा, नैवेद्य दाखवा, संध्याकाळी धूप नक्की घाला घरी. त्याच्यानंतर आरती दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची, गणपतीची करायला विसरू नका. सकाळ संध्याकाळ करा. स्वामी मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये जावा, गोरगरिबांना दान करा. बघा, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. वर्किंग जरी असाल तरी अगदी साधी सोपी पूजा आहे. तुम्ही देवघरात केली तरीही हरकत नाही, संध्याकाळी घरी येऊन हे 2 अध्याय वाचले तरीही हरकत नाही, पण चुकवू नका. जर तुमचे पिरियड किंवा मासिक धर्म असेल तर घरातले जे अवेलेबल असतील त्यांना नैवेद्य आणि पूजा ही करायला लावा. तुम्ही नुसतं नामस्मरण केलं तरीही हरकत नाही. नैवेद्य तुम्ही संध्याकाळी बेसनाच्या लाडवांचा सुद्धा वर्किंग आहात तर संध्याकाळी ऑफिसमधून येऊन जरी दाखवला तरी हरकत नाही. तो रात्रभर ठेवा, शुक्रवारी तुम्ही सगळ्यांनी तो खाऊ शकता. पण उद्याच्या दिवसाला अत्यंत महत्त्वाचा आहे. दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची कृपा नक्की तुमच्यावर होईल. जे काय अडथळे असतील त्याच्यामधून तुम्हाला मार्ग नक्की मिळेल. उद्या स्वामी महाराजांच्याकडे, दत्त महाराजांच्याकडे नक्की प्रार्थना करा. गुरुचरित्र अध्यायामधील 2 अध्याय हे नक्की वाचा आणि उद्या छान आणि साधी सोपी जी पूजा आहे ती नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.